आपण बघतो आहे की अँड्रॉइड फोन, स्मार्टफोन येण्याच्या अगोदर काही वर्ष ज्यावेळी आपल्याला काही ज्ञान मिळवायचं असेल, काही माहिती मिळवायचं असेल, काही गोष्टी मिळवायच्या असतील, ऐकायच्या वाचायच्या असतील, तर ते पुस्तकातून वाचल्या जात होत्या, मासिकातून किंवा वर्तमानपत्रातून. अशा पद्धतीनं आपण माहिती मिळवत होतो किंवा जे काही चांगल्या गोष्टी आहेत, चांगले विचार आहेत, ते आपण त्यातून मिळवत होतो. पण अँड्रॉइड फोन आल्यापासून यामध्ये खूप बदल होत गेला आणि आपल्याला फोनवरच भरपूर माहिती मिळते, भरपूर चांगली ज्ञान मिळतं. सगळ्या गोष्टी आपल्याला फोनवर उपलब्ध आहेत आणि ती खूप चांगली गोष्ट आहे. पण एक गोष्ट मला इथं सांगायची होती की ज्या पद्धतीनं चांगल्या गोष्टी आपल्याला सगळ्या मिळत असतात, तर ज्या गोष्टी आपल्याला खरोखर मनापासून भावतात, असं वाटतं की अरे यार, ही गोष्ट खूप चांगली आहे, हा विचार खूप खूप चांगला आहे, तर त्या गोष्टी किंवा त्या विचार ज्या तुम्हाला खरोखर तो विचार अतिशय योग्य आणि चांगला वाटतो, तर तो फक्त वाचण्यापुरता न ठेवता तो आपल्या जीवनामध्ये तो कसा आत्मसात करता येईल ह्यासाठीसुद्धा आपण काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि जर अतिशय चांगल्या गोष्टी असतील आणि त्या जर आपण आत्मसात केल्या, आपल्या जीवनात त्यांचा उपयोग केला, तर ते आपलं जीवन नक्कीच चांगलं तर बनवतील, पण आनंददायी बनवतील. Thank you.